Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
सगळं फॉगी फॉगी आहे. तर ही विंडो आहे, खूप छान ग्लास आहे आणि इकडे मी नेहमी बघू शकता तुम्ही झुंबा करत असते मी. हा माझा झुंबा कॉर्नर आहे हा, आणि वरती टेरेसवरती, कारण इकडे समोर आरसे क्रिएट होतात ना, मस्त. आणि व्ह्यू तुम्ही बघू शकता. वाडीतल्या गणपतीला जायचं आहे. रात्री खूप छान प्रोग्राम्स होते तिकडे, पण शक्य नव्हतं. पाटावरती खूप चिखल आहे, रस्ता खराब आहे. आंब्याच्या झा ॲक्च्युली आंब्याच्या झाडाकडून जे दिसतंय ना ते समोरचं घर, वाडी खूप जवळ आहे मेन रोडपासून. म्हणजे हा भीमाशंकर रोड आहे, इकडे जातो तो भीमाशंकर रोड आहे आणि इकडे जातो तो जुन्नर शिवनेरीचा. बट मेन रोडपासून हा जो मधला पॅच आहे ना तो खूप भयानक आहे कॅनलचा. ट्रॅक्टरनी जाऊन जाऊन खराब केला ते. तर बघूयात आता कधी होत आहे तो रोड. सुपारीची रोप आणली होती पिंकूताईकडून. मी असंच शिफ्टिंग करत असते बिया इकडच्या तिकडच्या. तर आता हे आपण टाकून देऊयात, म्हणजे दसऱ्यापर्यंत ना आपल्याला I guess खूप छान. पण आता हे गवत काढलं जाईल तर लाईक माहीत नाही, पण हे आपण टाकून देऊयात बांधावरती. इकडे मी आळू लावली होती, बरीच आली आहे. नेहमी असं काहीतरी करत राहायचं. पुदिना मात्र मला दिसत नाही आहे, पुदिना गेला आहे बहुतेक, परत आणावं लागेल. पुदिना पण भरपूर होता, पण I guess की आता दिसत नाही आहे. इथे सगळा पुदिना होता. काल मी इथे डाळिंबाचं झाड लावलं आहे. आणि ही आळूची पानं, दादूला आळूची वडी खूप आवडते. इकडे कढीपत्ताचं झाड आहे, हे जांभळाचं झाड आहे. ही चिंच आहे. ॲक्च्युली चिंच खूप घराच्या जवळ झाली, इथं नव्हती लावायला पाहिजे होती, पण आईने इथे लावली तिला. त्यांना म्हणलं होतं तिकडे लावा पुढे, पण आता नेमकी बांधावर चिंच आली. ही गोड चिंच आहे. आणि हे फालसाचं झाड आहे, रासबेरी, मला पप्पांनी दिलं होतं. तर ते इथे आलेत, पण अजून ह्या कच्चे आहेत. बघू शकता हे खूप पिकतात आता उन्हाळ्यात मस्त. यावर्षी आपण आहे आपल्याला ताव मारायला इकडे. बाकी हा गवती चहा मी लावलेला आहे, हा घरातल्या कुंडीत होता. इकडे कढीपत्त्याचं झाड आहे. आणि इकडं झाला काय गोंधळ, ऐश्वर्याने ना इकडे तिला म्हणलं होतं की मी इथं लावू नकोस, इथं माझं केशर आंब्याचं झाड आहे. तर तेव्हा जेव्हा नवीन नवीन असताना तर तिने इथंच टोचून दिलं झाड. सो ठीक आहे, असू द्यात, घरची सीताफळं होतं त्यात खायला. आणि हा पिंकू ताईने दिलेला केशर आंबा खूप छान झाला. आता ह्याला थोडंसं मी कटिंग करते. हा ऑर्गॅनिक आहे, कारण आपल्याकडे काही इथे खतं तर नाही आहेत कुठल्या झाडांना. आता हे जे झाड आहे हे लाईक खरं तर लिची म्हणून ठेवले, बट लाईक मला हे लिची वाटत नाही आहे. हे आता बघू जंगलीच वाटतंय, बट ठीक आहे. लिचीचं झाड असं नाही आहे, हे लिची म्हणून ठेवलं. हे लिची असावं किंवा मग माझं असं अंदाज आहे की हे ना ते प्लम्स म्हणून जे असतात ना, जे मुंबईला मिळतात फळं, ते असावं, कारण थंड वातावरणात येणारं ते फळं आहेत. आता हे लिची तर I guess नाही आहे, हे मला माहिती आहे, बट आता बघूयात काय होतं ते. आणि इकडं पण आळू आहे आणि हा देशी गुलाब आहे, त्याचा खूप छान गुलकंद होतो आणि ह्याचा रोज टी पण खूप छान होतो. तर आपण आता करूयात रोज टी. आणि हे गोकर्णाची फुलं, इवन चहामध्ये सुद्धा टाकला ना गुलाबाच्या पाकळ्या, खूप छान लागतं चहा. बोगनवेल वरती गेला आहे, ॲक्च्युली कटिंग करायला पाहिजे वरून, ह्याला मी कटिंग केला होता लास्ट टाईम. आणि हा मंदार आहे, पांढरी रुई, टेलर बर ओरडते. ऑलमोस्ट मी तुम्हाला काल झाडं दाखवलेली आहेत. फक्त आता हे परत वाढलं, हे कट करायचं आहे. हे जॅपनीज सनफ्लावर म्हणून जे एक झाड आहे ना, ते कट करायचं. हे त्यापेक्षा हे डेलिया छान वाटतं, ते सीजनेबल आहेत. हे दोन तीन महिन्यांनी पाऊस गेला की हे मरून जातात आणि मग ह्यांच्या सीड पॉडमधून परत बिया पडतात आणि मग पुढच्या पावसाळ्यात परत ते आपोआप येतात. आणि सोनचाफा तो मधला गेला आहे, त्याचा आता ज्यूस गेला आहे, म्हणजे त्याला फुलंच नाहीत. आणि ॲक्च्युली आमच्या वाडीत वहिनीने जो लावला आहे ना सोनचाफा, खूप फुलं येतात. मी घेऊन येते, आपण जर गेलो आता वाडीत तर बघूयात, आपण घेऊन येऊयात. आणि ही तर नॉर्मल जास्वंदी आहे, ह्याचासुद्धा तुम्ही टी घेऊ शकता, ग्रीन टी खूप औषधी आहे, रेड हिबिस्कसचा.
आणि एकंदरीत हा असा सीन आहे आज. आता इथे हा देशीचा आंबा आहे. I guess की हा कुई पडून आलेली. इथे पण मी दोन तीन कुया लावूयात आपण, आपल्या मी आणलेल्या आहेत घरातल्या पुढे आंबे होतात. हा ताईने दिलेला नारळ आहे ड्रॉप जातीचा, पण त्याची वाढ काय झाली नाही. बिचाराला माहीत नाही काय कमी पडत आहे, बट हा गेला. इथे कनेर होती जी गेली. आणि हे जे आहे ना हे खूप वाढलं ॲक्च्युली. ठीक आहे. आणि हे बाबांनी जे आंबे लावलेत मग ते हापूसचे लावलेले आहेत. हे आता आत आहेत, हे सगळे हापूस आंबे आहेत आता. आणि तिकडे पलीकडे ह्या कॉर्नरच्या पलीकडे पण आहेत. सो आता मक्यामुळे ते दिसत नाही आहेत. I guess बघू आता. हे खूप वाढलं मात्र. हे सन हे आहे जॅपनीज सनफ्लावर म्हणून, ते एवढं वाढतं ना. आणि हा जो एक कॉर्नर आहे ना, हा ही पूर्ण आपली कॅनलमध्ये गेलेली जमीन आहे ना इकडून. तर मला इथे पूर्ण असे सगळे आयुर्वेदिक जडीबुटींचे पण झाडं लावायचे आहेत. आणि बघूत परत आपण आंबे पण लावूया तिकडे. चाललं आहे अशा प्लॅनिंग. आणि कर्दळ ताईकडचीच आहे ही कर्दळ रेड कलरची. तर हे किती वाढतात बघा, तुम्ही बघू शकता. जंगली प्रकार आहे हा. छान दिसतात ह्याची फुलं, बट आता ते असं झालंय नको नको झालंय आता. तिकडे डोंगरावरती बघू शकता, बापरे केवढा फॉग आलाय. ॲक्च्युली तुम्हाला कॅमेऱ्यातून जाणवत नाही आहे, पण खूप महाविशाल काय हा डोंगर आहे सह्याद्रीचा. आपल्या वाडीत हे तर आपलं थोडंसं लांब आहे, पण लाईक वाडीतून तर डोंगराचं रूप प्रत्येक वेळेला दहा दहा मिनटाला इथे तर रूप वेगळं होऊन जातं. आणि तिथे जे वरती दिसते ना तिथे महादेवाचं मंदिर आहे आपलं भीमाशंकरचं. म्हणजे आपल्या गावामध्ये पण भीमाशंकर या म्हणजे असं म्हणतात की गुराख्याच्या रूपामध्ये ते तिथं यायचे, कारण वरती डोंगरावरती खूप असे गुरं असतात, गाई गुरं सगळे वरती असतात, जे पा पेरणीच्या वेळेसच खाली येतात. आणि गाई असतील तर जेव्हा त्यांना ते बेबी होतात ना तेव्हा खाली येतात दूध देण्यासाठी, नाही तर ते ऑलमोस्ट गुरं सगळी वरती राहतात डोंगरावरती. तर हा आमचा एक गौरव गोवर्धन पर्वत असल्यासारखाच आहे महादेवाचा. खूप सागवानी जंगल आहे. आणि हा आपला बोगनवेल आणि हे आपला फार्म हाऊस. तर आता परत पाऊस आला, काय खरं नाही पावसाचा आला, इतका पाऊस आहे ना इकडे गेली चार महिने खूप पावसाचं वातावरण आहे भयानक. तर तुम्ही बघू शकता तिकडे ऐश्वर्याची आंब्याची बाग आहे.
त्यांचे आंबे आहेत हापूसचे. आणि इथे बघा आता आपलं चिक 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 टिटवी. मी काढा केलाय आता मस्तपैकी. राजू दादा भिजले का चप्पल? अच्छा अच्छा. राजू दादा चाललाय दूध आणायला, रेनकोट घातला. जे बी आहेत ना तिथे जे माती पाटाच्या साईडने आहे ना ते सगळे टाकून येते, म्हणजे पावसात येतील, छत्री नाही आहे त्यामुळे मी आता तिथे कॅमेरा ऑन नाही करू शकणार आहे. मी आधी सगळ्या बिया टाकून येते पटकन.
Now the morning is the afternoon.
टेरेसवरती काल इकडचं सगळं साफसफाई केली आहे. नवी मुंबई महानगरपालिका आयुष्यपत फिर से बारिश. आणि हा व्ह्यू टेरेसवरून.
मी कोण आहे चालतं. ए माझी उद्या मॅच आहे, उद्या मॅच आहे, मी नाही करत आहे.
काय काय
रिस्क नाही घ्यायचं. मम्मा ऑलरेडी बोलली की असं फायटिंग वगैरे नका करू, मॅच काय लागलं तर गेलं झालं. अरे लागणार नाही.
कुठे रे तुझी मॅच शर्विल?
अरे पळायचं नाही का आपल्याला?
चप्पल घालून येतो मग.
ती प्रिय आहे.
ते ते
म्हणजे चप्पल हातात आणि इथे घाल.
असं कुठलं की मग झालं.
हा कॉर्नर माझा असतो नेहमी. इकडे योगा वगैरे करते मी. आपली टेरेस गार्डन पण खूप छान होऊ शकते खरं तर, पण हे मोकळंच व्ह्यूज छान आहे ना, त्यामुळे सगळं मोकळं मोकळं ठेवलं आहे. इकडे मला असं थोडंसं पेंट करायचं आहे काय काय, पण मला असं वाटतं की इथं मी योगा करते. हा माझा योगा योगा झुंबा मी इथे पण करते मस्त व्ह्यू के साथ.
ना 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 ना
हा, माझ्या
तिथे ते चल, तिथे ते चल.
थोडं फाईट करून मला.
तो जो डोंगर दिसतोय ना तो गणपती लेण्याद्रीचा आहे.
अरे आपण करायचं ना स्लो.
इकडे शिवनेरी आहे.
अरे पाठी तर हो का अजून असं असं
हे ही सगळी गणपती लेण्याद्री ओझरची रेंज आहे.
मी पैदल जातो.
इकडे यांचं काहीतरी सुरू आहे.
तू काय
तो बघ तो वाघ आहे. काय किती अक्कल आहे त्याला बघ.
पेरूचं झाड, सरदार पेरू आहे हा. आवळा बोगनवेल्या खरं तर कट करायचं आहे, त्याला थोडंसं मेंटेन करायचं आहे. चाफा खूप छान आला, हा रोह्याचा चाफा आहे.
माझी तलवार खालती पडणार मग.
आणि हा आहे व्ह्यू. आता परत आला पाऊस, आपला महादेवाचा डोंगर. वाव, तर आता वरती एवढं छान वाटतं ना. हे पठार आहे आपला डोंगराचा, तर सगळे फॉग असे खाली येतात तिकडे ढग, आणि इतकं ते मस्त दिसतं ना. आता खरं जायला टाईम नाही आहे. आता इकडचे तुम्ही बघू शकता, इकडे खूप पाऊस आहे. आता शिवनेरीवरती पाऊस आहे, डोंगर दिसत नाही शिवनेरी किल्ल्याचा. आणि इकडे गणपती ओझर आहे आणि लेण्याद्री ह्या दोन डोंगरांच्या मध्ये आहे. तर एकंदरीत हे असं आपलं गावमध्ये सेंटरला पडतं. सो चलो अब नीचे जाते हैं. आज मोदक बनव.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.